पाटील यांनी टीका केली होती की खडसे जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तर महायुतीचे काय होईल सांगता येत नाही, कारण खडसे ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी सत्ता जाते. याबद्दल काय सांगाल?
आता आमदार म्हणतात सत्ता जाते, हा आमदारांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आमदारांनी कधी काळी एक वेळा पक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि शिवसेनेच्या ढुंगणावर लात मारली होती, हे जग जाहीर आहे. त्या काळातही सत्ता गेली होती. अपक्ष म्हणून उमेदवार शेवटी सत्तेमध्ये सहभागी व्हावं लागलं होतं. त्यावेळेस आमदार विरोधामध्ये होते, मी सत्तेमध्ये होतो. सत्तेचा खेळ तर असा चालणार आहे. पण आमदार म्हणता पांढऱ्या पायाचा आहे, तू मला पांढऱ्या पायाचा म्हण, वाकड्या पायाचा म्हण, गुंड म्हण, मी तुमच्या उरावर बसणार आहे जर 2 नंबरचे धंदे चालू असतील तर. जे माफिया आहे त्यांना जेलमध्ये टाकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हे सगळे वाळू माफिया एवढे डंपर आले आहेत आता नवीन मुक्ताईनगर शहरामध्ये जवळपास 40 ते 45 डंपर नव्यानं आले, एकाएकीच आले. कशासाठी आले? मुरुम वाहण्यासाठी, रेती वाहण्यासाठी. इथं काय उद्योग आहे? इथं काय MIDC आणायचे म्हटले आमदारांनी, किती आयुष्य अर्धा चालला गेला MIDCने आणले. ज्या मुक्ताईनगर मुक्ताई मंदिरामध्ये आमदार अशा गोष्टी करतात, त्या मुक्ताई मंदिराच्यासाठी 1 रुपयासुद्धा 7 वर्षात त्या आमदारांना दिला नाही. आणि तो वारकरी म्हणायला गेला तिथे. वारकरी काही असं नुसतं टाळ घातले हातात घेतले म्हणजे वारकरी होतो का? जरा पंढरपूरच्या वारीला किती वेळा गेला सांग मला. हे नुसते ढोंग आहे, नाटक आहे आणि त्यामुळे अशा गोष्टींना फार किंमत देण्याची आवश्यकता नाही. मी सांगितलं आधीच की आमदार भ्रमिष्ट झालेला आहे, त्याला आता व्यक्तिगत दुःखापायी त्याला काही बिचारायला सुचत नाही की मी काय करावं.